हाय फ्रेंड्स, नुकताच घडलेला माझ्या आयुष्यातला एक प्रसंग आहे, जो प्रसंग मला अगदी हेलावून गेला. असं वाटलं की हा प्रसंग आपण आपल्या चॅनलवरती शेअर करणं अतिशय गरजेचं आहे की आजच्या काळामध्ये असा अनुभव येणं आणि अशा अनुभवातून आपल्याला काही शिकायला मिळणं ही मला वाटलं फार एक मोठी गोष्ट आहे. तर त्याचं झालं असं की मध्यंतरी माझ्या एका मित्राचा मला फोन आला होता की त्याचा एक मित्र होता की जो मध्यंतरी काही व्यसनांमुळे किंवा काही चुकीच्या संगतीमुळे एका चांगल्या पोस्टवरती कामाला असलेल्या कंपनीमधून त्याला तिथून काढण्यात आलं किंवा तो त्या व्यसनांमुळे त्या का कामाला त्याचे न्याय देऊ शकत नव्हता. त्यामुळे गेले कित्येक महिने तो घरीच बसून होता. त्याची बायको काहीतरी थोडंफार काम करत होती आणि त्याच्यावरती त्याचा कुटुंबाची गुजरण कशी तरी चालू होती. तर माझ्या मित्राचा असा फोन आला होता की त्याला आता पुन्हा त्याच कंपनीमधनं वर्क फ्रॉम होम असं कंपनीच्या बॉसनी त्याच्या अलाव केलंय आणि त्याला एक जुना का होईना एक लॅपटॉप हवा होता की जर कोणाकडे असेल की सेकंड हँड लॅपटॉप किंवा रेंटने हवा होता तर तुझ्याकडे आहे का बाबा? तर मलाही लक्षात नव्हतं. मी घरी आल्यानंतर मुलांना विचारलं तर अनुष्का म्हणाली की पप्पा माझा एक जुना लॅपटॉप आहे, खरं तर तो आपण रिपेअर करून घेणार होतो, पण आता आपला नवा दुसरा लॅपटॉप घेतलाय त्यामुळे हा लॅपटॉप तसा घरी आहे आपल्या पडून. मग मी म्हणलं ठीक आहे की आता बघूया काय त्याची कंडिशन कसं आहे. मग मी तो लॅपटॉप त्या मित्राला माझ्या सांगितलं की अरे आहे बाबा माझ्याकडे, पण त्याची कंडिशन कशी काय आयडिया नाही आहे. मग तो म्हणला बरं ठीक आहे दे त्याला म्हणला तू, आणि त्याला त्यातलं बऱ्यापैकी कळतं, त्याच फील्डमध्ये तो काम करतो, तर तो घेईल रिपेअर वगैरे करून. मग म्हणलं ठीक आहे. मग एक दिवशी मी त्या मित मान मला माणसाचा फोन आला, साधारण पस्तीसशे चाळीशीतला तो मुलगा आहे. आपण त्याला तर काय त्याचं नाव सांगायची गरज नाही कारण हा घडलेला प्रसंग जास्त महत्त्वाचा आहे, तर आपण त्याला काय संजू म्हणूयात, ठीक आहे आता. तर तो संजू म्हणून मुलगा आहे, त्याचा फोन आला मला आणि म्हणाला की सर मला असं असं कळालं की तुमच्याकडे लॅपटॉप आहे तर तुम्ही देऊ शकताल का? मी म्हणलं ये. मग तो एक दिवशी संध्याकाळी आला, घराजवळ घरी आला माझ्या. आल्यानंतर मान खाली घालून उभा होता. मी म्हणलं ये आतमध्ये. तो म्हणला नाही सर मी जरा घाईत आहे. तर मी पण जास्त काही तेव्हा आग्रह केला नाही ओळख नसल्यामुळे. मग त्याला मी लॅपटॉप दिला, म्हणले बघ बाबा अशी अशी कंडिशन आहे तू बघ. तर त्यांनी तो घेतला, फार काही न बोलता thank you म्हणला मान खाली घालून आणि निघून गेला. त्यानंतर मला फार काही त्याच्याविषयी समजलं, मी मी लिटरली तो विषयच विसरून गेलो होतो. हा प्रसंग आता एक दोन महिन्यापूर्वी घडला होता, म्हणजे आजच्या तारखेपासून. त्यानंतर एकदा माझ्या त्या मित्राचा फोन आला, म्हणला अरे त्याने तो लॅपटॉप रिपेअर वगैरे करून घेतला बरं का, आणि तो आता ते घरून काम करतोय, तर थोडा जुना लॅपटॉप आहे म्हणला, पण त्याने अपग्रेड करून घेतलाय. तर मी म्हणलं बाबा ठीक आहे, बरं झालं उलटं, म्हणलं कोणाला तरी काहीतरी त्याचा फायदा होते, चांगली गोष्ट आहे. त्यानंतर मी त्या एक दोन महिन्यामध्ये हा विषय खरं तर माझ्या डोक्यात निघूनही गेला होता.
आता काल नेमकं काय झालं, त्या संजूचा मला फोन आला काल सकाळी की म्हणलं सर तुम्ही आहात का घरी, म्हणला मला तुम्हाला भेटायला यायचं आहे. तर आता मला खरं तर तेव्हा वाटलं की आता हा परत काय म्हणतोय का, कारण काय होतं ना, एकदा आपण असं काही कुणाला केलं की ती एक कधी कधी भीती राहते की तो माणूस आता परत काय अपेक्षेने येतोय का. तर मी थोडंसं खरं तर फ्रँकली स्पीकिंग त्याला जरा टाळल्यासारखं केलं, पण तो थोडा जास्तच आग्रह करायला लागला. तर मी म्हणलं ठीक आहे ये, पण मी संध्याकाळी जरा घाईत आहे म्हणलं. तर तो म्हणलं सर माझं पाचच मिनिटाचं काम आहे म्हणलं, मी जास्त वेळ तुमचं घेणार नाही. तर म्हणलं ठीक आहे ये म्हणलं. मग संध्याकाळी मी कामावरून आल्यानंतर घरी बसलो होतो. सहाच्या सुमारास <clears throat> त्याचा मेसेज आला व्हॉट्सअपवरती की पाच मिनिटात पोचतोय म्हणून. पाच मिनिटात त्या घराची बेल वाजली, मी दार उघडलं, घरी मी एकटाच बसलेलो होतो. त्याला मग आत ये म्हणलं, तर तो तेव्हाही जरा टाळत होता, पण मी त्याला आग्रहाने म्हणलं ये मागच्या वेळी पण तू तसाच निघून गेलास. मग तो आत आला, बसला सोफ्यावर बसला, माझ्यासमोर थोडासा असं पुन्हा मान खाली घालून बसल्यासारखा होता. तर मग मी जनरल त्याच्याशी चौकशी केली की काय चाललंय, कसं चाललंय काम. तर तो म्हणाला सर खूप चांगलं झालं त्या लॅपटॉपचं म्हणला, मला फायदा झाला म्हणला, आणि मला आता तू थोडा फार अमाऊंटचा का व्हायना म्हणला एक जॉब काहीतरी लागलाय. मी पूर्वी एका खूप मोठ्या पोस्टवर काम करत होतो म्हणला, पण अशा परिस्थितीमुळे म्हणला मला आता त्याच्याहून अक्षरशः पंचवीस टक्के कमी पगारावरती काम करण्याची वेळ आली म्हणला. तर मी काय त्याला आत्ता पगार किती वगैरे काही विचारायचं कारण नव्हतं, मी विचारले नाही. पण तो स्वतःहूनच म्हणला सर आत्ता म्हणला मला सध्या पाच हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत म्हणला, आणि ते सुद्धा म्हणला माझ्या बायकोच्या अकाउंटवरती तो पगार जमा होणार आहे, कारण की, आणि असं म्हणून तो गप्प बसला. मी काय ते समजून चुकलो की त्याच्या हातात तो पैसा पडून परत त्यांनी तो खर्च करू नये म्हणून त्यांनी बायकोच्या अकाउंटवर कंपनीने त्याला पगार देणार होते. तो परत माझ्याकडे पाहायला लागला. मी परत थोडासा बेचैन झाल्यासारखं झालो, म्हणलं आता नक्की हा कशासाठी आलेला आहे म्हणलं. थोड्या वेळ परत असाच गेला. मी उगीच वेळ घालवायचा म्हणून त्याला एक ग्लास पाणी आणून दिलं. तो पाणीचा ग्लास त्याने तसाच हातात धरून बसला. म्हणला सर मागच्या आठवड्यात म्हणला माझं पहिलं पेमेंट झालं म्हणला. तर मी म्हणलं अरे वा छान छान म्हणलं, चांगलं झालं म्हणलं. मग तो म्हणाला सर ते पैसे बायकोच्या अकाउंटवरती आहेत आणि बायकोनी म्हणलं मला त्यातले हजार रुपये काल काढून दिले म्हणलं हातात, की तुझे म्हणला घरात वापरायचे जे कपडे आहेत म्हणला ट्रॅकसूट पॅन्ट्स आणि टी शर्ट जे आहेत, तर तू दोन ट्रॅकसूट पॅन्ट आणि दोन टी शर्ट घेऊन ये तुझ्यासाठी म्हणला. असं म्हणून ते बायकोनी म्हणला मला पैसे दिले आणि परत गप्प बसला. तर मला कळेना म्हणलं हा नक्की काय सांगायला माझ्याकडे आलाय म्हणलं. मग तो परत म्हणला सर मग मी गेलो म्हणलं काल शॉपमध्ये आणि मग त्याने अंगातल्या टी शर्टकडे असा हे केलं, म्हणलं हा एक टी शर्ट घेतला सर म्हणला. म्हणलं अरे वा छान आहे. आणि मग म्हणलं सर पण मी म्हणलं ना ट्रॅकसूटची एकच पॅन्ट घेतली. आता खरं हे माझ्यासाठी फार वेग होतं सगळं की मी ह्याच्यावर काय बोलणार असं मला वाटत होतं. पण ठीक आहे, आता तो माझ्या घरी माझ्यासमोर बसलाय म्हणल्यानंतर म्हणलं बरं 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 काय रे म्हणलं एकच का घेतली. मग तो अचानक उठला आणि त्यांनी त्याची जवळ एक छोटी जी बॅग होती त्याच्यात हात घातला आणि त्या बॅगमध्ये हात घातल्यानंतर त्यांनी एक वस्तू बाहेर काढली.
हा तो पेनचा सेट होता. त्यांनी हा सेट माझ्या हातात दिला आणि म्हणाला, सर ही खूप किरकोळ गोष्ट आहे म्हणला, पण म्हणला मला पहिला पगार मिळाल्यानंतर मला असं वाटलं की जी काही एक दोन चार माणसं होती जी माझ्यावरती आयुष्यामध्ये ज्यांनी अशा अवस्थेमध्ये काही नातं नसताना सुद्धा विश्वास टाकला आणि मला एवढी मोठी वस्तू तुम्ही दिली ज्याच्यामुळं माझं काम चालू झालं. कदाचित तो लॅपटॉप मला तेव्हा मिळाला नसता तर केव्हा मिळाला असतं हे काही सांगता पण येत नाही म्हणलं, कारण अशी वस्तू कुणाकडे पडून नसते द्यायला लोकांकडे. तर त्यामुळे माझं काम सुरू झालं, आयुष्याला काहीतरी दिशा मिळाली, आयुष्याच्या गती एक काहीतरी त्या चक्राला मिळाली म्हणला. आणि मला जे बायकोनी म्हणला हजार रुपये दिले होते त्यातलं म्हणला सर मी दोन पॅन्टऐवजी एकच पॅन्ट घेतली म्हणला, आणि असे पेनचे म्हणला पाच सेट घेतले म्हणला, आणि त्या सेटमध्ये म्हणला तुमचं नाव मला पहिलं होतं म्हणला, आणि माझ्याकडनं तुम्हाला एक छोटीशी भेट म्हणून ठेवा म्हणला. मित्रांनो, त्यांनी जेव्हा हा पेनचा सेट माझ्या हातात दिला, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. अक्षरशः असं वाटलं की आयुष्यामध्ये की वस्तूला महत्त्व नसतं, त्या वस्तूच्या किमतीला महत्त्व नसतं, त्या मागची जी भावना असते माणसाची की ज्या पद्धतीने त्याला असं वाटलं, विचार करावा वाटलं किंवा त्याला ते देताना त्याच्या चेहऱ्यावरती जो एक आनंद होता आणि त्याच्यामध्ये एक जी कृतकृत्य भावना होती ती पाहिली आणि मला असं वाटलं की आहे आहे जगात खूप छान लोक अजून आहेत की जे खूप छान विचार करतात, खूप छान त्यांच्या मनामध्ये एक असं प्रेम, कृतज्ञता शिल्लक आहे. आणि ह्याच एका पॉझिटिव्हिटीवरती तर आपण आयुष्य जगत असतो, कारण जगामध्ये खूप निगेटिव्ह गोष्टी सतत घडत असतात, आपण त्याच गोष्टी आपल्यावरती सतत हॅमर होत असतात आणि आपल्याला वाटतं तेच सगळं आयुष्य चाललंय का. तर ठीक आहे, तो भाग खूप जास्त मोठ्या प्रमाणात असू शकेल, पण असे सारखे जे संजूसारखी जी काही मुलं आहेत त्याच्यावरती मला वाटतं ही माणुसकी अजून शाबूत आहे. आणि तो एक छोटासा पॉझिटिव्हिटीचा, माणुसकीचा जो एक काही थेंब आहे तो ह्यातल्या बऱ्याचशा निगेटिव्हिटीचा आपला मळ बाजूला काढू शकतो असं मला आवर्जून काल त्याच्या त्या कृत्यामधनं वाटलं. तो वाकून मला नमस्कार करायला लागला, तर मी म्हणला अरे असले काही औपचारिकता करू नको म्हणला. आणि का कोणास ठाऊक मी त्याला पटकन एक मिठी मारली. त्याला कदाचित ते अपेक्षित नव्हतं, पण त्यांनी पण मी जेव्हा त्याला मिठी मारली तर माझा कवटाळून असा तो मला दोन मिनटं धरून घट्ट उभा राहिला. त्याच्या स्पर्शामधून तो जे बाकीच्या गोष्टी बोलू शकत नव्हता त्या गोष्टी मला जाणवल्या आणि तो thank you म्हणला आणि काही न बोलता पटकन चप्पल घातली आणि तरातरा चालायला लागला. कदाचित त्याला रडू यायला लागलं होतं आणि त्यामुळे त्याला तिथे थांबणं जास्त योग्य वाटलं नव्हतं. तो गेल्यानंतर मी घराच्या गॅलरीतून त्याच्याकडे पाहत होतो. पाठमोरा तो मला जाताना दिसला.
कुठेतरी असं वाटलं की आयुष्याच्या ह्या त्याच्या दिशेमध्ये आपण एक छोटासा भाग का व्हायना काही त्याच्यासाठी करू शकलो, हाच एक मोठा आनंदाचा क्षण आहे. आणि आता ह्यापुढे मला असं वाटलं की आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे खूप वस्तू आहेत, त्या पडीक आहेत, पडून आहेत, त्याचा काही वापर होत नाही. तर कित्येक अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये कित्येकांची स्वप्न पूर्ण होऊ शकतात, जे आपल्याला वाटत पण नाही. लॅपटॉप ही तरी कदाचित फार मोठी गोष्ट असेल, पण खूप छोट्या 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 गोष्टी असतात ज्या आपल्याकडे अननेसेसरी दोन तीन चार अशा पटीमध्ये पडून असतात. तर मला तुम्हाला त्यामुळे ह्या निमित्ताने कसं सांगावं वाटलं की खरंच पहा की आपल्याकडे असं काही आहे का की जे आपण वापरत नाहीये, ज्याचा वापर होणारही नाहीये आणि त्याचा कोणाला तरी आयुष्यात वापर होऊन त्या माणसाचं आयुष्य त्यामुळे बदलू शकतं. आणि तसं असेल तर जरूर करा. असे कित्येक संजू जगामध्ये तुमची वाट बघत आहेत. Thank you.